तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपण home loan eligibility calculator open केलेला आहे.
मित्रांनो, मी आहे प्रवीण आणि आपण पाहताय guruji pk. आजचा व्हिडिओ जो आहे तो आपल्या अशा मित्रांसाठी आहे जे आत्ता घर घेण्याचा विचार करतायत किंवा भविष्यामध्ये घर घेणार आहेत. सो अशा व्यक्तींनासाठी माझा हा व्हिडिओ आहे. आपण घर खरेदी करण्याचा विचार करतो तेव्हा ऑनलाईन सर्च करतो आणि तिथूनच आपण वेगवेगळ्या लोकेशनला वेगवेगळ्या डेव्हलपरच्या साईट ऑफिसला भेट देत असतो आणि आपलं स्वप्नातील घर शोधण्यासाठी त्याच्यासाठी आपल्याला खूप सारा वेळ द्यावा लागतो. यासाठी आपल्याला एरिया पाहायचा असतो, बिल्डरचं रेप्युटेशन पाहायचं असतं. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण त्या जागेवरती शोधाशोध करत असतो आणि आपल्या स्वप्नातलं घर बुक करण्याचा प्रयत्न करत असतो. जेव्हा आपण सगळ्या प्रॉपर्टीमधून एक चांगली प्रॉपर्टी शोधतो आणि बुकिंगसाठी त्या ऑफिसला जाऊन बसतो, तर जेव्हा सेल्सवाला आपल्याला सांगतो की तुमच्या सिबिल स्कोअरमुळे किंवा तुमच्या इन्कममुळे तुम्हाला एवढ्या अमाऊंटचं लोन होणार नाही, तेव्हा आपला सर्व आत्मविश्वास हा कमी होऊन जातो. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला प्रॉपर्टी पाहण्याआधी आपलं लोन किती होणार आहे याचं एक प्री सँक्शन लेटर घेणं गरजेचं आहे. जेव्हा आपण प्री सँक्शन लेटर घेतो तेव्हा कोणत्याही प्रकारची प्रॉपर्टी बुक करणं गरजेचं नाही. वन बी एच के असू द्या, टू बी एच के असू दे किंवा त्याच्यापेक्षा three four B H K असू द्या, तुम्हाला कोणतीही प्रॉपर्टी घ्यायची आहे तर त्यासाठी तुम्हाला प्रॉपर्टी फायनल करायची गरज नाही आहे. प्री सँक्शन लेटर म्हणजे तुमच्या इन्कमवरती आणि तुमच्या सिबिल स्कोअरवरती तुम्हाला किती लोन होतंय हे बँक पहिल्यांदा त्यांच्या रेकॉर्डनुसार करून देते. जेव्हा प्री सँक्शन लेटर बँक देते तेव्हा आपल्याला किती लाखापर्यंत प्रॉपर्टी आपण पाहू शकतो किंवा त्या प्रॉपर्टीमध्ये आपण डाऊन पेमेंट किती करू शकतो ह्या गोष्टी आपल्या लक्षात येतात. या व्यतिरिक्त मी तुम्हाला एका सहज आणि सोपी पद्धत सांगणार आहे की फ्लॅट पाहण्यापूर्वी तुम्ही तुमचं लोन किती होतं हे घर बसल्या चेक करू शकता. तत्पूर्वी आपण CIBIL score हा कमी कसा होतो आणि कमी झालेला CIBIL score वाढवता कसा येतो हे एकदा जाणून घेऊया. तर CIBIL score म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत घेतलेल्या लोनचं रेकॉर्ड ठेवलं जातं. CIBIL score हा तुमच्या ई एम आय भरण्याची गुणवत्ता दर्शवत असतो. तर आपण जेव्हा एखादं लोन घेतो, फॉर एक्झाम्पल आपण एखाद्या बजाज फायनान्सचं कंझ्युमर लोन घेतो. कंझ्युमर लोन म्हणजे फ्रीज, वॉशिंग मशीन किंवा टी व्ही, मोबाईल अशा छोट्या छोट्या वस्तूंसाठी लोन घेतो किंवा क्रेडिट कार्ड वापरत असतो किंवा <clears throat> personal loan असू द्या किंवा फोर व्हीलर लोन असू द्या, अशा सर्व लोनमधून जेव्हा आपण ई एम आय बाउन्स करतो किंवा न कळत आपल्याकडून ई एम आय बाउन्स होतात आणि आपण नेक्स्ट डे किंवा दोन दिवसानंतर, तीन दिवसानंतर जाऊन बँकेमध्ये ई एम आय भरतो. पण तरीसुद्धा प्रत्येक बाउन्सच्या वेळेस तुमचा CIBIL score डाऊन होत जातो. कंझ्युमर लोन जेव्हा आपण दहा हजार किंवा वीस हजाराचं लोन घेतो, अशा वेळेस आपल्या डोक्यातून ते विचार निघून जातात की आपल्याला एक हजाराचा ई एम आय असणार आहे किंवा दोन हजाराचा ई एम आय जो आहे. काही वेळेस आपल्या अकाउंटला अमाऊंट शिल्लक नसते किंवा आपण ट्रान्सफर करायचं विसरून जातो, त्यावेळेस ई एम आय बाउन्स होतात. सो अशा बाउन्सेसमुळे CIBIL score वारंवार कमी होत जातो आणि आपल्याला भविष्यात जेव्हा मोठ्या लोनची गरज पडते तेव्हा आपल्याला कोणते बँक लोन देत नाही. अनेक लोक असं विचार करतात, काय मी फ्रीज घेतलाय दहा हजार रुपयाचा, वीस हजार रुपयाचा, नाही ई एम आय भरले तर ते उचलून नेतील. बँक कधीही तुमचं fridge, washing machine, T V उचलून नेत नाही. तुम्हाला सिबिल स्कोअरमध्ये पूर्ण फ्रॉड असं डिक्लेअर केलं जातं किंवा अनसेटलमेंट अमाऊंट असं दाखवून सिबिल स्कोअरमध्ये तुम्हाला बॅन केलं जातं. मित्रांनो, या वीस हजारामुळे लाईफमध्ये तुम्हाला कोणतीही बँक लोन देत नाही, तुम्ही डिफॉल्टर असं ठरले जातं. सो त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जे लोन घेतलेलं आहे ते वेळेवर भरा. जर वेळेवर नाही भरलं तर तुम्हाला भविष्यात कोणतीही बँक लोन देणार नाही. त्यामुळे CIBIL score हा मेंटेन राहणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात कमी CIBIL score हा तीनशे असतो आणि सगळ्यात जास्त हा नऊशे असतो. साडेसातशे CIBIL score हा चांगला ग्राह्य धरला जातो. म्हणजे साडेसातशेचा जर CIBIL score असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त CIBIL score असेल तर तुम्हाला सर्व बँकेतून लोन हे चांगल्या प्रकारे होतं, कमी इंटरेस्टने लोन होतं. आणि CIBIL score साडेसातशेच्या आतमध्ये असेल तर तुम्हाला प्रायव्हेट फायनान्सकडून लोन होतं. सहाशे साडेसहाशे सिबिल्सच्या आतमध्ये ज्याचा CIBIL score असेल त्याला फायनान्स कंपनीसुद्धा लोन देत नाही. दिलं तर खूप रेट ऑफ इंटरेस्टने लोन तुम्हाला मिळत जातं. तर हा CIBIL score जर कोणाचा कमी झाला असेल तर तो वाढवायचा कसा? तर CIBIL score जेव्हा कमी होत कमी झालेला असतो त्याच्यानंतर तुम्हाला शक्यतो बँक लोन देत नाहीये, पण एखादं कंझ्युमर लोन किंवा कार लोन तुम्ही तुमच्या वाईफच्या नावाने किंवा तुमच्या नावाने घेऊन ई एम आय तुमच्या अकाउंटमधून देऊ शकता. हे ई एम आय तुम्हाला थोडे थोडे करून टाइम टू टाइम भरणं गरजेचं आहे, तेव्हा वर्ष दीड वर्षामध्ये तुमचा CIBIL score वाढायला सुरुवात होते. एखादं लोन तुम्ही डिफॉल्टर असाल तर बँकेमध्ये जाऊन विदाऊट सेटलमेंट करता जे काय आहे पैसे भरून क्लिअर करा आणि सिबिल स्कोअरमधून त्यांच्याकडून तो जो काही शेरा भेटलेला आहे डिफॉल्टरचा तो काढून घ्या. त्याच्यानंतर CIBIL score वाढेल. डिफॉल्टर नंतर तुम्ही लोन घेतलं तरी CIBIL score वाढणार नाही. जोपर्यंत बँक डिफॉल्टरचं शेरा काढत नाहीये तोपर्यंत तुम्हाला लोन होणार नाही. या व्हिडिओचा दुसरा पार्ट पाहूयात. फ्लॅट बुक करण्यापूर्वी आपल्याला लोन किती होतंय याबद्दल थोडीशी माहिती घेऊयात.
तर तुम्हाला मी स्क्रीनवरती एक कॅल्क्युलेटर दाखवतोय, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की तुम्हाला लोन किती होणार आहे हे स्टेप बाय स्टेप आपण सांगू शकतो.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपण home loan eligibility calculator open केलेला आहे. सो फ्लॅट बुक करण्याआधी आपल्याला किती लोन होणार आहे हे आपण घरी बसल्या चेक करू शकतो. ते अशा प्रकारे. तर ग्रॉस इन्कम मंथली, आता हा मंथली इन्कम जो आहे तो आपल्या फॅमिलीचा द्यायचा आहे, म्हणजे तुम्ही हजबंड, वाईफ, आई, वडील अशा चारही लोकांच्या वरती लोन आपण करू शकतो. चारही लोकांची नावं आपल्याला ॲग्रीमेंटमध्ये देता येतात. सो प्रत्येकी पंचवीस हजार जरी पगार असेल तरी आपण एक लाख रुपयाचा इन्कम धरू शकतो. पण मी अंदाजे इथे एक मध्यमवर्गीय लोकांसाठी म्हणजे एक अंदाजे चाळीस ते पन्नास हजाराचा आपण फॅमिली इन्कम पकडू शकतो. सो आपण पन्नास हजार रुपये या ठिकाणी मंथली इन्कम तुमचा एकट्याचा किंवा तुमच्या हजबंड वाईफचा मिळून आपण या ठिकाणी पकडू शकतो. त्यानंतर आपण टेन्युअर हा मॅक्सिमम तीस वर्ष, तर तुमच्या वय किती आहे त्याच्यावरून तुम्ही अंदाज ठेवू शकता. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर चाळीस वर्षाचे असाल आत्ता तर तुम्हाला वीस वर्षाचं लोन भेटणार आहे, कारण वयाच्या साठ वर्षापर्यंतच लोन मिळतं. तुम्ही आत्ता तीस वर्षाचे असेल तर तुम्हाला तीस वर्षाचं भेटेल. तुम्ही आत्ता पन्नास वर्षाचं असेल तर तुम्हाला दहा वर्षाचं मिळेल. यामध्ये जर तुम्ही सरकारी सर्व्हिसमध्ये असाल तर आणि तुम्हाला पेन्शन मिळत असेल तर पाच वर्ष एक्स्ट्रा पकडले जातात, परंतु सर्वसामान्य सर्वांना वयाच्या साठ वर्षापर्यंत लोन मिळालं जातं. सो या ठिकाणी आपण मॅक्सिमम क्रायटेरिया तीस वर्षाचा पकडूयात आणि नेक्स्ट पाहूयात. इंटरेस्ट रेट आता जो चालू आहे तो आठ पॉईंट पंचेचाळीस. CIBIL score above seven hundred असेल तर तुम्हाला एट पॉईंट फोर्टी फाईव्ह पर्सेंटचा रेट ऑफ इंटरेस्ट आता बँक देते. आणि others E M I monthly म्हणजे तुमचं कार लोन आहे, टू व्हीलर लोन आहे किंवा क्रेडिट कार्ड आहे किंवा तुमचा कन्झ्युमर लोन आहे, कोणत्याही छोट्या मोठ्या लोनचा ई एम आय तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. बारा महिन्याच्या आतमधली ई एम आय हे तुमच्या एलिजिबिलिटीमध्ये काय प्रॉब्लेम आणत नाही, पण बारा महिन्याच्या वरती जे ई एम आय असतात ते तुमच्या एलिजिबिलिटीमध्ये प्रॉब्लेम आणतात. जसं मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. फॉर एक्झाम्पल, तुम्ही आत्ता आपलं दहा हजार रुपयाचा तुमचा पर्सनल लोनचा ई एम आय आपण इथे टाकूया. सो या गोष्टी फिल केल्यानंतर ना आपल्याला पाहायचं आहे की आपल्याला लोन किती होतं आहे. सो आपण बघू शकता की तुम्ही पन्नास हजार जरी पगार असेल तुम्हाला तरी तुम्हाला सोळा लाखापर्यंतच लोन होत आहे. तर यामध्ये थोडंफार कमी जास्त अमाऊंटचं लोन होऊ शकतं, पण दहा हजार हा जो पर्सनल लोनचा ई एम I आहे किंवा कंझ्युमर लोन आहे, यामुळे तुमची एलिजिबिलिटी कमी होते. त्या ई एम आयला बारा हजार पाचशेचा तुम्हाला ई एम I येणार आहे. बट या ठिकाणी तुम्ही कोणत्याही प्रकारचं दुसरं लोन घेत नसाल तर तुमची एलिजिबिलिटी खूप चांगल्या प्रकारे होते. म्हणजे तुम्ही जवळजवळ तीस लाखापर्यंत तुम्ही लोन घेऊ शकता. त्याला बावीस हजाराचा हप्ता येणार आहे. म्हणजे तुम्ही जर इथे दहा हजार रुपयाचा ई एम I देत असेल तर तुमची एलिजिबिलिटी दहा ते बारा लाखाने डाऊन होते. पण तुम्ही जर कोणत्याही प्रकारचा ई एम I देत नसेल तर तुम्हाला एकोणतीस लाख एकोणचाळीस म्हणजे तीस लाखापर्यंत लोन होत आहे. त्यामुळे तुम्ही घर घेण्याआधी बाकी दुसरं कोणत्याही प्रकारचं लोन घेऊ नका. घेतलं तरी वेळेत कंप्लीट करा. CIBIL score चांगल्या प्रकारे ठेवा. सँक्शन लेटरसाठी कोणती हेल्प हवी असेल, प्री सँक्शन लेटर घ्यायचं असेल तर आम्ही तुम्हाला नक्कीच हेल्प करू शकतो. खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा. घर बुक करण्यापूर्वी आपलं प्री सँक्शन लेटर घ्या. याच्यावरून तुम्हाला नक्कीच अंदाज येईल की तुम्हाला डाऊन पेमेंट किती करायचं आहे, तुम्हाला किती लाखापर्यंत प्रॉपर्टी पाहिजे आहे. त्यामुळे तुमचा भविष्यात तुमचा खूप सारा वेळ वाचतो. आधी नक्कीच प्री सँक्शन लेटर घ्या आणि प्री सँक्शन लेटरसाठी खाली दिलेल्या नंबरवर लगेच कॉल करा. तुमची सर्व प्रोसेस ऑनलाईन होईल आणि हा व्हिडिओ पाहून तुम्ही कॉल केला तर प्री सँक्शन लेटरचे कोणतेही चार्जेस तुम्हाला द्यावे लागणार नाही. फ्रीमध्ये आपण एस बी आयसारख्या रेप्युटेड बँकेतून तुम्हाला प्री सँक्शन लेटर अप्रूव्ह करून देऊ शकतो. त्यामुळे लगेच कॉल करा आणि आपला फ्लॅट घेण्याआधी प्री सँक्शन लेटर नक्की घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.